नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते रुजिदा जीजीला म्हणत असते, वा खरंच खूप दिवसांनी तुझ्या हातचे पोहे खाल्लेत, खरंच खूप छान वाटतंय गं. नाहीतर सासरी काय आपल्या स्वतःच्याच हाताने जेवण करायचं आणि तेच खायचं. कधी कधी सासूच्या हातचं मिळतं पण धन्यवाद, त्याला खूप धन्यवाद लागतात हा. तेव्हा आता लगेच जीजी बोलते, अगं असं सासूला नावं नाही ठेवायचं बाई, ती पण आपली आईच असते. तेव्हा रुजिता म्हणते, ठीक आहे बाई, नाही ठेवत नावं. तर आता जीजी बोलते, थांबा मी सरबत घेऊन येते. तेव्हा मंजिरी म्हणते, सासूला नावं ठेवते पण नवऱ्याला नाही ठेवत. तर इकडे आता शशिकला खूपच भडकलेली असते आणि म्हणत असते, बघा इथे आपण पोरीच्या स्वागतासाठी एवढी तयारी केली, 7वा महिना लागला आहे, डोहाळे जेवण करायचं, मस्त आराम करायचं, तर तिकडे पायऱ्या चारून गेली त्या मंजिरीला भेटायला. गरिबांकडे जाती तरी कशाला, मला ना पटतच नाही की. तर इथे आता राया, डिफिकल, श्रीमंत आपले सगळे मित्र बोलून आता अण्णांनी सांगितलेल्या कामाची तयारी करत असतात. आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे ती जमीन आता अण्णांच्या नावावर करायची असते. त्यासाठी आता त्या बिझनेसमॅनच्या बायकोला पकडायचं असतं. तेव्हा आता रायाने इथे कॅरमचा बॉक्सवरती सगळी आखणी केलेली असते आणि आता डिफिकलला एक लाल रंगाची पिशवी हातात घेऊन रस्त्याने त्या बिझनेसमॅनच्या बायकोच्या गाडीला धडक घ्यायची, जणू काही त्याच्या अंगातून खूप रक्त निघतंय असं दाखवायचं आणि मग तसंच त्या बाईला घेऊन हॉस्पिटलला निघायचं डिफिकलला गाडीत टाकून आणि मग त्या बाईला उचलून डायरेक्ट अण्णांच्या अड्ड्यावरती न्यायचं. मग लगेच आता डिफिकल म्हणतो, हो राया काळजी करू नको, आम्ही सगळे तयार आहोत. पण राया म्हणतो, मी तिथेच साडीच्या दुकानात उभा असेल, जेव्हा त्या बिझनेसमॅनच्या बायकोची गाडी येईल ना तेव्हा लगेच तू गाडीसमोर यायचा, सगळ्यांच्या लक्षात आहे ना, यावेळेस अण्णांचं काम चोखपणे व्हायला हवं या. तेव्हा सर्व मित्र म्हणतात, हो आम्हाला योग्य पद्धतीने समजलं. तर इकडे रुजिदा म्हणत असते, तो भुंगा आहे ना सारखा कटकट कटकट करत असतो. तेव्हा लगेच मंजिरी हसू लागते. जीजी येते तेव्हा मंजिरी बोलते, बघ कसा भुंगा म्हणते ही नवऱ्याला. तेव्हा जीजी बोलते, काय काय चालू आहे रुजू तुझं, असं का नावं ठेवते? तेव्हा रुजिता बोलते, आणि ती नणंद ती तर नुसता डोक्याला ताप आहे बाई, कधी कधी मला असं वाटतं मला एखादा धीर पाहिजे होता. तेव्हा लगेच जीजी म्हणते, का गं धीर कशाला हवा होता? तेव्हा लगेच रुजिता बोलते, जर धीर असता तर मी आपल्या मंजिरीचं लग्न त्याच्याशी लावलं असतं, मग आम्ही दोघी पण एकाच घरात राहिलो असतो ना. तेव्हा मंजिरी बोलते, बरं झालं नाही आहे धीर आणि नको पण, मला लग्नच करायचं नाही, दे बरं तू विषय सोडून. तेव्हा आता लगेच रुजिता बोलते, जीजी उद्या माझं डोहाळे जेवण आहे बरं का, उद्या तुम्ही दोघींनी यायचं आहे, आईने आमंत्रण दिलं असेल ना तुम्हाला. आता मात्र दोघीही एकमेकींकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी बोलते, हो मग येणारच आम्ही. तेव्हा आता लगेच जीजी बोलते, जा जा, तुझी आई खाली वाट बघते, जा बरं. तर आता रुजिदा इकडे खाली आलेली असते. तर इथे राया आपल्या मित्रांना म्हणत असतो, सगळं काही चोखपणे लक्षात आहे ना? तेव्हा लगेच डिपिकल म्हणतो, हो, पण त्या बाईला उचलून इकडे का आणायचं अड्ड्यावर राया भाऊ? तेव्हा राया म्हणतो, मग इथे आणल्यानंतर तिच्या नवऱ्याने अण्णावर जी केस टाकली ना ती मागे घ्यायची म्हणून हा सगळा प्लॅन आहे. आणि राया सगळ्यांना धमकी देऊन सांगतो, हे काम व्यवस्थित झालंच पाहिजे ना, कारण की फेट्याच्या मानाचा बदला म्हणून अण्णांनी हे आपल्याला काम दिलं, त्यामुळे आता यात काही गफलत व्हायला नको. तेव्हा सर्व म्हणतात, हो चालेल, आता समजलं आम्हाला. तर इकडे आता रुजिदा आपल्या आईकडे शशिकलाकडे आलेली असते. तेव्हा लगेच ती आता म्हणते, आई. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, ये ये ये, आलीस तू, आधी तिकडे गेली त्या गरिबांकडे जीजी मंजिरी करत, काय गरज होती, इथे आम्ही एवढी तयारी केली तुझ्यासाठी. तेव्हा लगेच रुजिदा बोलते, हे बघ जीजीला काही बोलायचं नाही हा. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणते, हा त्या जीजीमुळेच हे सगळं झालं आहे, माझ्या सासऱ्याशी गोड बोलून बोलून अर्धं घर तिच्या नावावर करून घेतलं. माझी सासू माझ्या बाजूने, पण सासऱ्यासमोर तिचं काही चालत नव्हतं, नाहीतर हे सगळं घर माझ्या नावावर झालं असतं. आणि त्यात ती मंजिरी आली मधी. तेव्हा रुजिदा आता भडकते आणि म्हणते, हे बघ मंजिरीला काही बोलायचं नाही आहे, जीजीबद्दल ऐकून घेतलं पण मंजिरीबद्दल मी ऐकून घेणार नाही आहे. तर आता मला नको आहे तुझं डोहाळे जेवण असे म्हणून मी जाते माझ्या माझ्या माहेरी, असे ती म्हणू लागते. तेव्हा लगेच आता सुशिकला रागानेच तिथे खाली बसते. तेव्हा लगेच ईशा बोलते, अगं ताई असं काय करते, आईने सकाळपासून जेवण पण केलं नाही, तुझ्यासाठी एवढी मेहनत करते ती आणि तू असं रागवली तिच्यावरती. आता रुजिता लगेच आपल्या आईजवळ येऊन बसते आणि ती आई सॉरी, खरंच खूप छान डेकोरेशन झालं आहे. तेव्हा लगेच तिची आई बोलते, हेच हवं होतं मला, खूप छान झालं ना. मग सुशिकलाचं सगळं काही भारीच असतं, झगमग झगमग. आता इथेच आराम करायचा, हो हवं ते मागायचं, उगच पायऱ्या चढून वरती कुठे जायचं नाही. तेव्हा रुजिदा म्हणते, हो बाई नाही जाणार. तर इकडे मंजिरी आपल्या आईला म्हणत असते, आई रुजी दिदीने आपल्याला बोलवलं आहे ना कार्यक्रमाला, अगं काकूच्या नसल लक्षात राहिलं आपल्याला आमंत्रण द्यायचं, किंवा मग घरच्यांना नसल देत आमंत्रण, आपण जाऊया की. आता मात्र जीजी म्हणत असते, नाही या बिन आमंत्रणाचं जायला मला आवडत नाही. आता लगेच मंजिरी आपल्या आईला मिठी मारते आणि म्हणते, प्लीज आई जाऊ दे ना गं. तर इकडे डिफिकल रायाकडे नंबर घेऊन येतो. तेव्हा राया बोलतो, सगळं काम चोख लक्षात आहे ना, चल दो तो नंबर, मी फोन करून बघतो. आता मात्र डिफिकलने त्या बिझनेसमॅनचा न नंबर देता इथे मंजिरीचा रायाकडे नंबर दिलेला असतो. आता इकडे जीजी मंजिरीला म्हणत असते, तो प्लंबर अजून आला नाही गं, घरात सारखं टिपटिप पाणी गळतंय, चांगलं नसता लक्ष्मी बाहेर जाते म्हणत्या घरातून, आणि त्यात पाण्याची नासाडी होते ते पण. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, थांब आता मी ना त्याला फोनच करते.
त्याच वेळेस इकडून राया आता मंजिरीला फोन करतो. आता मात्र मंजिरीला वाटतं की तो प्लंबरच आहे. ती आता फोन उचलते. राया हॅलो म्हणण्याआधीच आता लगेच इथे मंजिरी तिची बकबक सुरू करते. म्हणते, ए तुला समजत नाही का, छोटी छोटी कामं करायला आवडत नव्हतं तर प्लंबर व्हायचंच कशाला? तुला मोठमोठ्या लोकांचीच कामं आवडतात ना? हे बघ, हा म्हटलाय ना, आता सरळ येऊन काम करून जा, नाहीतर ना तिथे येऊन तुला उचलून घेऊन जाईल. आता मात्र राया म्हणतो, ए कुणाशी बोलते तू? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, मला चांगलंच माहिती, मी प्लंबरशी बोलते आणि आता शेवटचं सांगते हा, माझं काम झालं नाही ना तर तुला उचलून घेऊन जाईल. आता मात्र लगेच मंजिरी फोन करते. तेव्हा राया म्हणतो, कुणाचा नंबर आहे हा? तेव्हा लगेच आता डिफिकल्ट बोलतो, त्या मिस फायरचा, ओढणीवालीचा. तेव्हा राया म्हणतो, अरे तिचा नंबर कशाला दिला, मला त्या बिझनेसमॅनचा नंबर हवा आहे आणि ती मिस फायरची एवढी हिंमत मला उचलून घेऊन जायचं म्हणती. तेव्हा लगेच रायाचे मित्र बोलतात, हो बघ ना, आजपर्यंत रायाकडे कुणाची वर नजर करून बघायची हिंमत नाही आणि ही पोरगी डायरेक्ट तुला उचलून घेऊन जाते, अरे बापरे खूपच अवघड आहे ना. तेव्हा राया म्हणतो, एकदा का उद्या या अण्णांचं काम होऊ दे, मग या मिस फायरकडे बघतोच, मला उचलून घेऊन जाते. तर इकडे मंजिरी जीजीला म्हणत असते, जीजी प्लीज जाऊ दे ना गं, आपण रुजी दीदीसाठी काहीतरी गिफ्ट आणू ना, आणि आता नळ बंद होत नाही आहे तोपर्यंत आपण कुठल्या बाथरूम वापरायचं. तेव्हा आता जीजी बोलते, नाही गं बाई, भाडं मागते ती, आपलं आपलंच बरं आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी आपला मोबाईल हातात घेते आणि म्हणते, आता हा प्लंबर जर आला नाही ना खरंच त्याला उचलून घ्यायला जाईल. तर इथे आता सुशिकाला दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी उठल्यानंतर म्हणत असते, वा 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 वा, काय मस्त झगमग दिसतंय ना सगळं, एकदम माझ्यासारखं लखलख करतंय. त्याच वेळेस आता तिच्या सासऱ्यांची जुनी पुराणी खुर्ची तिला तिथे हॉलमध्ये दिसते. तेव्हा लगेच ती आता त्या माणसांना आवाज देते आणि म्हणते, ही खुर्ची इथे काय करते, श्रीमंतीच्या घरात असं गरिबीचं का ठेवलं हे फाटकं? तेव्हा लगेच ती त्या माणसाला म्हणते, असं जरीच्या साडीला कोणी गोधडीवाणी शिवतं का? तेव्हा तो माणूस बोलतो, मला नाही माहिती. त्याच वेळेस आता सुशिकाला म्हणते, पटकन ही खुर्ची उचला, इथे मॅच नाही होती ती. त्याच वेळेस जीजी येते आणि म्हणते, ही खुर्ची कुठेही जाणार नाही हां. तेव्हा लगेच सुशिकाला म्हणते, हो का, कुठेही जाणार नाही का, मग दे भाडं दे. तेव्हा लगेच जीजी बोलते, अगं असं काय करते, आपल्या सासऱ्यांची खुर्ची आणि त्यांना इथेच बसायला आवडायचं ना. तेव्हा लगेच सुशिकाला बोलते, आता ते भिताडावर जाऊन बसलेत ना, मग इथली जागा का गुंतवायची? तेव्हा लगेच आता जीजी बोलते, हे बघ इथून खुर्ची कुठेही जाणार नाही. तेव्हा सुशिकाला म्हणते, हो का, मग दे 500 रुपये दे. तेव्हा जीजी आता लगेच तिला आतमधून 500 रुपये आणून देते आणि म्हणते, घे, काल माझ्या मुलीला दूध घेण्यासाठी हात पसरायला लावले ना, पण नियती पण काही वेगळं करत नाही हां, बघ आज तुला आमच्यासमोर 500 रुपये घेण्यासाठी हात पसरायला लावले. देणाऱ्याचे हात वरती असतात पण घेणाऱ्याचे हात खाली असतात हा, घे. आता मात्र लगेच तो कामवाला माणूस सुशिकलाकडे बघत असतो. तेव्हा सुशिकला बोलते, तुला हवेत का पैसे, चल निघ कामाला लाग. तर इकडे आता लगेच मंजिरी म्हणत असते, ए आई जाऊ दे ना गं मला साडी आणण्यासाठी. तेव्हा तिची आई बोलते, हो जा. तर इकडे आता रायाने मस्त पंजाबी माणसाचा वेश केलेला असतो, तर डिफिकलनेही म्हाताऱ्या माणसाचा वेश केला. तर आता मात्र राया येताच लगेच डिफिकल म्हणतो, ए कोण आहे तू? तेव्हा राया म्हणतो, मला ओळखलं नाही? तेव्हा लगेच आता डिफिकल बोलतो, अरे वा भावा, एकदम पंजाबी वाटतोय तू. तर आता सगळा प्लॅन झालेला असतो. तेव्हा राया लगेच आता त्या साडीच्या दुकानात जाऊन म्हणतो, इथून सगळं काही व्यवस्थित दिसेल बरं का, एकदम छान. तेव्हा तो दुकानदार बोलतो, काय हवं आहे तुम्हाला, काय घ्यायचं आहे? तेव्हा राया म्हणतो, ए चल निघ इथनं, जोपर्यंत मी सांगत नाही ना तोपर्यंत बाहेर आत यायचं नाही हा, चल निघ. आता मात्र रायाला तो माणूस ओळखतो आणि म्हणतो, राया भाऊ तुम्ही, चालेल चालेल. मग तो दुकानदार आता तिथेच दुकानाच्या बाहेर बसून राहतो. त्याच वेळेस आता राया मनाशीच म्हणत असतो, इथून सगळं व्यवस्थित दिसतंय, आता एकदा त्या बिझनेसमॅनच्या बायकोची गाडी येऊ दे, मग लगेच डिफिकल कामाला लागेल. तर त्याच वेळेस मंजिरी आता लगेच त्या दुकानात साडी घेण्यासाठी येते. आता मात्र मंजिरीला बघताच राया म्हणतो, ही मिस फायर इकडे काय करते, आता इथे का डोकं खायला आली ही? तेव्हा लगेच मंजिरीला आता तो दुकानदार खुणावत असतो आणि सांगण्याचा प्रयत्न करत असतो तो राया आहे. पण मात्र मंजिरीला वाटतं याला बोलताच येत नाही. तेव्हा ती बोलते, बिचारा मुकाय वाटतं, आता काय करू, मला याचं काही समजतच नाही आहे. तेव्हा मंजिरी आतमध्ये येते. तेव्हा आता राया म्हणतो, काय हवं आहे तनू? तेव्हा मंजिरी बोलते, मी तनू नाही, मी मंजिरी, मंजिरी, मला ना साडी घ्यायची. तेव्हा राया म्हणतो, अब्बी की अब्बीच घेणे की का, नंतर घे ना. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, नाही हा, माझ्या ताईचं आजच डोहाळे जेवण आहे, मग मला आजच घ्यायची. तेव्हा राया म्हणतो, हो का, बरं बरं, ज्या लागेल त्या घेऊन जा. तेव्हा मंजिरी म्हणते, असं कसं, बघावं तर लागेल ना. तेव्हा राया बोलतो, बघ बघ मग. लगेच राया मंजिरीला साड्या दाखवू लागतो. आता मात्र राया म्हणतो, आज जर अण्णांचा प्लॅन फसला ना तर खूप अवघड होऊन जाईल, ही ओढणीवाली मिस फायर इकडे काय करते? तेव्हा मंजिरी म्हणते, तुम्ही काही बोललात का? त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता बिझनेसमॅनच्या बायकोची गाडी येताच डिफिकल लगेच त्या गाडीला जाऊन धडकतो आणि आता त्याच्या हातात असणारी रक्ताची पिशवी फुटते. तर आता लगेच मंजिरी धावत येते आणि म्हणते, अहो काय केलंय तुम्ही, तुम्हाला बघून चालता येत नव्हतं का? त्या आजोबांना बघा किती लागलंय. आता मात्र लगेच सर्वजण मंजिरीला बघून म्हणतात, अरे बापरे, आता काय करायचं? आता राया म्हणतो, मिस फायर तिकडे का गेली, आता काय करायचं? तर इकडे मंजिरीने रुजिदासाठी खूप सुंदर अशी साडी कार्यक्रमासाठी आणलेली असते. आता मात्र सुशिकला लगेच ती साडी जोरात खाली फेकते. जीजीला मात्र खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.